नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, my Marathi school YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित, त्यामधील जो घटक आहे लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे यातील भाग दोन. भाग एक आपण कालच पाहिला होता, आज आपण भाग दोन पाहणार आहोत. व्हिडिओला मी सुरुवात करतो, पण तत्पूर्वी तुम्ही जर my Marathi school YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेलच्या आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एक चार सात या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी तीन अंकी विषम संख्या व लहानात लहान तीन अंकी समसंख्या यांच्यामध्ये कितीचा फरक आहे. ठीक आहे, आपल्याला अंक कोणते घ्यायचे आहेत? एक, चार आणि सात या अंकांपासून आपल्याला मोठ्यात मोठी तीन अंकी विषम संख्या तयार करायची. आता विषम संख्येच्या एकक स्थानी कोणकोणते अंक असू शकतात? एक असू शकतो, तीन असू शकतो, पाच असू शकतो आणि सात असू शकतो. म्हणजे ज्या वेळेला मी मोठ्यात मोठी तीन अंकी विषम संख्या करेल, विषम संख्या तयार करेल तेव्हा एक तर मी एकक स्थानी एक ठेवेल किंवा सात ठेवेल, पण मोठ्यात मोठी करायची आहे मला, म्हणून मला काय करायला लागेल, लहान अंक एकक स्थानी ठेवायला लागेल. मग याच्यात लहान अंक कोण आहे? एक आहे, मग तो मला एकक स्थानी ठेवायचा आहे, बरोबर आहे, इथे एक. आणि आता राहिलं कोण? चार आणि सात, याच्यामध्ये जो मोठा आहे तो पहिला, म्हणजे आपण उतरता क्रम करतो ना, सात चार, म्हणजे ही झाली एक चार सात या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी तीन अंकी विषम संख्या. एवढं कळलं. आता त्यांनी काय म्हटलंय, लहानात लहान तीन अंकी समसंख्या याच्यापासूनच तयार होणारी. मग तुम्हाला तर माहिती आहे समसंख्या तयार करायची म्हटल्यावर एकक स्थानी एक तर शून्य पाहिजे, दोन पाहिजे, चार पाहिजे, सहा पाहिजे, आठ पाहिजे. मग इथे चार आहे, म्हणजे चार तर मला एकक स्थानी ठेवायचाच आहे, बरोबर. आता लहानात लहान करायचे म्हणजे जे डाव्या बाजूचं घर आहे तिथे सगळ्यात लहान अंक ठेवायचा आहे याच्यातला. याच्यात एक आणि सात मध्ये एक लहान आहे तो इथे ठेवला आणि सात इथे ठेवला, म्हणजे ही झाली लहानात लहान तीन अंकी समसंख्या याच्यामध्ये. आता यांच्यामध्ये या दोघांच्या मध्ये कितीचा फरक आहे? फरक म्हणजे काय तुम्हाला मागं सांगितलंय, वजाबाकी. फरक विचारलं की वजाबाकी करायची आहे, त्याच्यामुळे आता या दोघांची वजाबाकी करूया. सातशे एक्केचाळीस वजा एकशे चौऱ्याहत्तर, एकातून चार जात नाही, इथे एक घेतला, एकाच्या पुढे एक अकरा झाले, अकरातून चार गेले सात, चारातून आठ जात नाहीत कारण सात आणि एक आठ आहे खाली, मग इथे घेतलं चौदातून आठ गेले सहा आणि सातातून दोन गेले पाच, पाचशे सदुसष्ट. उत्तर काय आलं? पाचशे सदुसष्ट. आलं लक्षात? सोपं होतं की नाही? एक चार सात या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी तीन अंकी विषम संख्या आपण तयार केली सातशे एक्केचाळीस. लहानात लहान तीन अंकी समसंख्या तयार केली त्याच्यापासून एकशे चौऱ्याहत्तर आणि त्यांच्यामधला फरक आपण काढलेला आहे. शाब्दिक उदाहरणात माहिती समजून घेणं महत्वाचं आहे आणि त्याच्यावर प्रक्रिया करणं महत्वाचं आहे. ठीक आहे. शून्य सहा आठ नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच एकदाच वापरायचा आहे अंक. हे अंक जास्तीत जास्त किती तीन अंकी विषम संख्या तयार होतील? बघा, तीन अंकी विषम संख्या तयार करायची आणि जास्तीत जास्त किती होतात ते पाहायचंय. म्हणजे आता मी पहिल्यांदा अंक लिहितो शून्य, नंतर सहा, नंतर आठ आणि मग नऊ. हे मी अंक लिहिले, बरोबर आहे. या अंकांपासून तीन अंकी विषम संख्या, विषम संख्या म्हणजे याच्या एकक स्थानी कोणता अंक पाहिजे? एक, एक तीन पाच सात नऊ. एक तीन पाच सात नऊ पैकी कोणता अंक आहे? नऊ. हा एकमेव अंक आहे या ठिकाणी, म्हणजे हा नऊ आपल्याला एकक स्थानी ठेवायचा आहे. आता मला सांगा, शतक स्थानी कोणता अंक येऊ शकतो? शून्य येऊ शकतो का? नाही, कारण तीन अंकी विषम संख्या तयार करायची आहे. मी समजा शून्य असा आधी घेतला आणि मग अडुसष्ट, तर ही काही तीन अंकी नाही, ही दोन अंकी आहे, कारण अडुसष्टच झाली ही संख्या, बरोबर की नाही? ही फक्त अडुसष्ट झाली, म्हणजे शून्य आपण हे जे डावीकडचं पहिलं घर आहे तिथं घेऊ शकत नाही. हा नियम तर तुम्हाला माहितीच आहे, मागच्या मागच्या भागामध्ये आपण सांगितलेलं पण आहे. आता म्हणजे हा एकक स्थानी नऊ तर येणार आहे, मग शतक स्थानी सहा येऊ शकतो आणि आठ येऊ शकतो. मग सहा घेऊन आपण संख्या तयार करून घेऊ. पहिल्यांदा बघा सहा शून्य नऊ म्हणजे सहाशे नऊ तयार केली. नंतर शतक स्थानी मी सहा ठेवतोच, आठ घेतो, सहाशे एकोणनव्वद. कळतंय बघा, सहा शून्य नऊ म्हणजे सहाशे नऊ, सहा आठ नऊ म्हणजे सहाशे एकोणनव्वद. या दोन संख्या सहा शतक स्थानी घेतला तेव्हा झाल्या विषम संख्या. ठीक आहे, आता आठ सुद्धा घेऊ शकतो आपण. आठ शून्य नऊ आठशे नऊ होऊ शकते की नाही, विषम संख्याच आहे. आणि आठशे एकोणसत्तर, बघा आठशे नऊ आणि आठशे एकोणसत्तर अशा संख्या तयार झाल्या. म्हणजे एकूण संख्या किती तयार झाल्या? एक दोन तीन आणि चार. एवढ्याच तीन अंकी विषम संख्या हे अंक प्रत्येकी एकदा वापरले तर तयार होतील. ठीक आहे, कळलं? पुढे जाऊया.
दोन हजार तीनशे सत्याऐंशी या संख्येत, म्हणजे असं म्हणूया दोन हजार तीनशे सत्याऐंशी या संख्येत कोणती संख्या मिळवल्यास, म्हणजे ही संख्या आपल्याला माहिती नाही, मी ते खरं तर एक्स मानतात, पण आता सध्या तुम्ही नवीन नवीन शिकताय म्हणून तिथे मी एक्स मानत नाही. अशी कोणती संख्या मिळवली की मग पाच अंकी लहानात लहान संख्या तयार होईल. मग पाच अंकी लहानात लहान संख्या तयार करण्यासाठी सुरुवातीला तर एक घेतो, कारण सर्वात लहान अंक तर शून्य आहे, पण तो शून्य आपण सुरुवातीला डाव्या बाजूला घेऊ शकत नाही, तुम्हाला माहिती नाही, तर त्या संख्येला अर्थ होत नाही. मग आता एक घेतला, मग पुढे शून्य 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 असे चार वेळा मांडले, एकच्या पुढे चार शून्य म्हणजे झाली पाच अंकी संख्या. ही दहा हजार ही तयार व्हायला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये कोणती संख्या मिळवली की ही दहा हजार होईल, म्हणजे दोन हजार तीनशे सत्याऐंशी मध्ये. आता मला सांगा या दोघांची बेरीज एवढी येते, मग या दहा हजार मधून ही काढली की ही राहील की नाही? समजा इथे संख्या असती इथे नसती तर ह्याच्यामधून आपण ही काढून टाकली असती, कळलं? मग आता या दहा हजार मधून हे दोन हजार तीनशे सत्याऐंशी वजा करा तर तुम्हाला उत्तर मिळून जाईल. काही नाही, माहिती समजून घेणं महत्वाचं आहे. शून्यातून सात जात नाही, दहातून सात गेले तीन, शून्यातून नऊ जात नाही, दहातून नऊ गेला एक, शून्यातून चार जात नाही, दहातून चार गेले सहा, दहातून तीन गेले सात, सात हजार सहाशे तेरा. कळलं कसं काढलं ते? दहा हजार मधून आपण दोन हजार तीनशे सत्याऐंशी वजा केले, राहिले सात हजार सहाशे तेरा. म्हणजे सात हजार सहाशे तेरा आणि दोन हजार तीनशे सत्याऐंशी यांची ज्या वेळेला तुम्ही बेरीज केला कराल तेव्हा दहा हजार येईल. येईल का बघू का पटकन, थोडा वेळ जाईल माझा, पण तुम्हाला पडताळा पण घेता येईल. दोन हजार तीनशे सत्याऐंशी अधिक हं तीन आणि सात दहा, अशी शून्य चाले एक, आठ आणि एक नऊ आणि एक दहा, अशी शून्य चाले एक, सहा आणि तीन नऊ आणि एक दहा, अशी शून्य चाले एक, सात आणि तीन दहा. आलं म्हणजे बरोबर आहे आपलं उत्तर. ठीक आहे, हम्म पुढे जाऊया. चार अंकी लहानात लहान संख्या मी लिहूनच घेतो. लहानात लहान संख्या तयार करताना सुरुवातीला एक घेतला, मग शून्य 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 झाली चार अंकी लहानात लहान संख्या. अधिक पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या, बापरे, मोठ्यात मोठी म्हणजे सुरुवातीला नऊ घ्यायला लागेल, पुन्हा नऊ घ्यायला लागेल, पुन्हा नऊ घ्यायला लागेल, पुन्हा नऊ घ्यायला लागेल आणि पुन्हा नऊ घ्यायला लागेल. नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आहे की नाही? आणि वजा तीन अंकी लहानात लहान संख्या, तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर आहे ना, माहिती आहे ना? पाठ केलं तर चांगलेच आहे, पण माझं म्हणणं आहे पाठ करण्यापेक्षा समजून घ्या. हम्म ठीक आहे. आता यांची तुम्ही बेरीज कर, पहिली यांची आपण बेरीज करू आणि मग राहील ते शंभर वजा करू. ठीक आहे, एक हजार आडवी करताय की उभी करताय ते तुमच्यावर आहे. नवात शून्य मिळवला नऊ, नाही ना लक्षात आलं सरळ उभी मांडणी करायची आणि बेरीज करायची. या नवात हा शून्य म्हणजे झालं नऊ, या नवात हा शून्य मिळवला झालं नऊ, नऊ आणि एक दहा, दहाशी शून्य चालेल एक, नऊ आणि एक दहा. आलं लक्षात? किती आलं उत्तर सांगा?
एक लक्ष नऊशे नव्याण्णव, एक लक्ष नऊशे नव्याण्णव. ठीक आहे, वजा शंभर, काय वजा शंभर. आता हे येईल, आडवीच मांडणी करून बघू. हा, नवातून शून्य गेला नऊ, नवातून शून्य गेला नऊ, नवातून एक गेला आठ, शून्याशी शून्य शून्याशी शून्य एक, म्हणजे काय आलं एक लक्ष आठशे नव्याण्णव, एक लक्ष आठशे नव्याण्णव. म्हणजे चार अंकी लहानात लहान संख्या एक हजार अधिक पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव वजा तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर, याचं उत्तर येतं एक लक्ष आठशे नव्याण्णव. पुढे जाऊया. हम्म. शून्य आठ पाच तीन हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून, बघा एकदाच वापरायचे, पाच हजार पेक्षा मोठ्या जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील. आता इथे लिहितो पहिल्यांदा अंक शून्य आठ पाच आणि तीन हे अंक आपल्याला प्रत्येकी एकदाच वापरायचे आहे आणि पाच हजार पेक्षा मोठ्या जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील. आता एकतर चार अंकी संख्याच तयार होणार आहेत कारण प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा पाच हजार पेक्षा मोठं मोठी संख्या तयार करायची म्हणजे हजार स्थानी आपल्याला तीन घेऊन जमणार नाही. शून्य तर आपण सुरुवातीला घेत नाही डाव्या बाजूच्या पहिल्या घरात, हे माहिती आहे. म्हणजे कोणता अंक घेऊ शकतो आपण, एकतर पाच घेऊ शकतो हजार स्थानी किंवा आठ घेऊ शकतो. मग आता पहिल्यांदा मी पाच घेऊन संख्या तयार करतो. बघा, अं, पहिल्यांदा पाच घेतला हजार स्थानी, अं, सुरुवात शून्य पासूनच करतो, शून्य आठ तीन पाच हजार त्र्याऐंशी. शतक स्थानी पुन्हा शून्यच ठेवायचा, पाच हजार अडतीस झालं. शतक स्थानी शून्य घेऊन झालेलं आहे. हजार स्थानी तर मी पाच ठेवतोयच, पाच. आता आठ घेतला शतक स्थानी, शून्य तीन पाच हजार आठशे तीन. पुन्हा शतक स्थानी मी आठच ठेवणार आहे, पाच हजार आठशे तीस. हम्म? सहा संख्या तयार व्हायला पाहिजेत. असे चार अंक असले ना तर एका अंकापासून सहा संख्या तयार होतात, म्हणजे एक अंक हजार स्थानी घेऊ ना. तर आता बघा, अं, नंतर पुन्हा पाचच घेतोय, आता हजार स्थानी पण इथं शतक स्थानी तीन घेतोय, शून्य आठ पाच हजार तीनशे आठ आणि पाच हजार तीनशे ऐंशी. झाल्या का सहा संख्या तयार? बघा या सगळ्या पाच हजार पेक्षा मोठ्या आहेत आहेत. आता आपल्याला आठ घ्यायचं आहे हजार स्थानी. आता ज्याप्रमाणे केलं तसं शून्य घ्या, पाच तीन आठ हजार त्रेपन्न, पुन्हा आठ शून्य तीन पाच आठ हजार पस्तीस, नंतर आठ आपण हजार स्थानी तसंच ठेवतोय, पहिल्यांदा शून्य घेतला, आता पाच शतक स्थानी घेऊया. पाच शून्य तीन, आठ हजार पाचशे तीन. आठ आणि पाच आपण तसंच लिहूया आणि तीन आणि शून्य यांची जागा बदलली म्हणजे आठ हजार पाचशे तीस. आता आठ आहे तसंच ठेवा, शून्य शतक स्थानी घेऊन झाला, पाच शतक स्थानी घेऊन झाला, आता तीन घ्या, तीन शून्य पाच, आठ हजार तीनशे पाच, आठ हजार तीनशे पन्नास. कळलं? या पद्धतीने जर तुम्ही स्टेप बाय स्टेप गेलात ना तर काय गणितामध्ये आहेच काय. बघा, ह्या सहा आणि या सहा अशा बारा संख्या तयार होतील ज्या पाच हजार पेक्षा मोठ्या आहेत. आहे की नाही सोपं? काय त्याच्यामध्ये अवघड काय नसतं. प्रत्येक अंक एकदाच वापरून बघा, प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे आणि सहा अंकी मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार होईल. प्रत्येक अंक म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे शून्य हे अंक आहे. हे अंक आपल्याला एकदाच वापरायचे आणि मोठ्यात मोठी सहा अंकी संख्या तयार करायची. मग सगळ्यात मोठा अंक मी पहिला घेतो कारण उतरता क्रम लावायचा असतो, बरोबर? नऊ. आता सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या करायला गेलो तर मला नऊ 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 असं सहा वेळा लिहायला लागेल, पण त्यांनी एक अट टाकले, तुम्हाला प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे, म्हणजे मला नऊ पुन्हा घ्यायचा नाही. मग नऊ नंतर नऊ सोडून दिला, मग राहिलेल्या अंकापैकी मोठा अंक कोणता? आठ, तो लिहिला. मग सात, उतरता क्रम सहा पाच आणि चार झाले का सहा अंक? एक दोन तीन चार पाच सहा, सहा अंक झाले. आता ही संख्या तुम्ही वाचू शकता की नाही? नऊ लक्ष सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न ही झाली मोठ्यात मोठी तयार झालेली संख्या. प्रत्येक अंक आपण एकदाच वापरलेला आहे. कळलं कळलं कळलं? पुढे प्रत्येक अंक एकदाच वापरून पाच अंकी लहानात लहान कोणती संख्या तयार होईल? मगाशच्या सारखं फक्त आता चढता क्रम लावायचा आहे, ठीक आहे. पण इथं बघा सुरुवातीला तर एक घ्यायला लागेल, बरोबर आहे. लहानात लहान तयार करायची आहे, मग दोन नाही शून्य, शून्य घ्यायला लागेल. सुरुवातीला आपण शून्य घेऊ शकत नाही ना डाव्या बाजूला. मग आता दोन घेऊ शकता, मग तीन घेऊ शकता आणि मग चार. आता मला सांगा पाच अंकी झाली का? एक दोन तीन चार पाच, पाच अंकी झाली. आता वाचू शकतो आपण ही दहा हजार दोनशे चौतीस. कोणती संख्या तयार झाली? दहा हजार दोनशे चौतीस. संख्या वाचन तुम्हाला येतं. हम्म? पुढे मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या नऊशे नव्याण्णव, नऊ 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 अधिक लहानात लहान चार अंकी संख्या म्हणजे एक हजार येईल ना, एक शून्य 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 गुणिले, बघा गुणिले लहानात लहान दोन अंकी संख्या, लहानात लहान दोन अंकी संख्या दहा आहे, बरोबर. लहानात लहान दोन अंकी संख्या दहा आहे. आता कसं सोडवायचं, इथं तुम्ही चुकू शकता, फसू शकता, फसायचं नाही, चुकायचं नाही, मागे अजिबात हटायचं नाही. इथं काय करायचं, पहिल्यांदा बघा यांची बेरीज नाही करायची, ही पदावलीचं पदावली अजून घटक व्हायचा आहे आपला, पण या ठिकाणी पहिला गुणाकार करतात. ठीक आहे, पहिला गुणाकार करतात. मग इथं मी नऊशे नव्याण्णव आहे तसंच लिहितो, त्याच्यात काही बदल करत नाही. आणि आत्ता काय करतोय ते समजून घ्या. अधिक बघा हे अशा पद्धतीने ना एक हजार गुणिले दहा, दहा हजार येतं. पण आता मी काय करतो बघा, एक हे एक दोन तीन हे शून्य लिहिला आणि हा पुढचा शून्य जसाच्या तसा लिहिला. हे अशा पद्धतीने शॉर्टकट पण आहे. एक हजार गुणिले दहा, दहा हजार. आता यांची बेरीज करा, किती येईल बघा, नवात शून्य मिळवले नऊ, नवात हे शून्य मिळवले नऊ, नवात हे शून्य मिळवले नऊ आणि दहा, दहा हजार नऊशे नव्याण्णव, दहा हजार नऊशे नव्याण्णव. नाही तर तुम्ही काय केलं असतं, एक हजार नऊशे नव्याण्णव गुणिले दहा केलं असतं, उत्तर भलतंच आलं असतं. अशा पद्धतीचं उदाहरण असेल ना, पहिल्यांदा हे गुणाकार करायचं. हं, ठीक आहे. असं बेरीज वजाबाकी ह्या क्रिया नंतर करायच्या असतात, गुणाकार भागाकार या क्रिया सुरुवातीला करायच्या असतात. पदावली तुम्हाला कळून जाईल. एक चार सहा या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी समसंख्यांची बेरीज किती? बघा पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे की हे पहिले अंक लिहून घेऊ. आणि तुम्हाला माहिती आहे समसंख्या तयार करायची तर एकक स्थानी शून्य पाहिजे, दोन पाहिजे, चार पाहिजे, सहा पाहिजे, आठ पाहिजे, म्हणजे काय यातला कुठला तरी एक अंक पाहिजे. इथे बघा चार आणि सहा आपण एकक स्थानी ठेवू शकतो. मग आता यांच्यापासून तयार करून घेऊ. पहिल्यांदा मी एक शतक स्थानी तयार घेतो. पहिली संख्या तयार झाली एकशे शेहेचाळीस, एकच शतक स्थानी ठेवतो एकशे चौसष्ट. एक मात्र हा जो अंक आहे हा मात्र आपल्याला एकक स्थानी ठेवायचा नाही आहे, बरोबर आहे. चार किंवा सहा कोणताही चालेल. हा आणि झालं एक पासून एकशे सेहेचाळीस झाली, एकशे चौसष्ट झाले. आता चार मी घेतो शतक स्थानी आणि चारशे सोळा. बघा बघा चारशे सोळा, चारशे एकसष्ट होऊ शकत नाही, कारण ती काय आहे, समजा मी चारशे एकसष्ट लिहिली इथं तर काय आहे, ही विषम विषम संख्या आहे, म्हणून ही मला घेता येणार नाही. मग आता सहा घेतो, सहाशे चौदा, सहाशे एक्केचाळीस घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत, कारण विषम संख्या आहे. मग या एवढ्याच संख्या तयार होणार. हा मग त्यांची तुम्ही तुम्हाला बेरीज करता येईल ना.
करा बघू बेरीज. सहा चार दहा, सहा चार दहा झाले किती? वीस. वीस शून्य चाला दोन, सहा चार दहा दोन बारा, तेरा चौदा, चौदाशे चार, हातचा आला एक, एक अन दोन तीन, तीन अन हे सहा चार दहा होतात ना, म्हणजे तीन अन दहा तेरा, एक हजार तीनशे चाळीस बेरीज आलेली आहे. ही समच येणार आहे कारण समसंख्यांची बेरीज ही समसंख्या येते, बरोबर ना? झालं पुढे सहा पाच शून्य चार यातील प्रत्येक अंकाचा वापर करून बघा, यातले प्रत्येक अंक तर वापरलेच पाहिजेत. लहानात लहान सात अंकी संख्येत अच्छा एकूण किती शून्य येतील? मग पहिली लहानात लहान सात अंकी संख्या तयार करून घ्या. पहिल्यांदा मी अंक लिहितो सहा पाच शून्य, हे अंक वापरायचेच आहेत. काय म्हटलं? यातील प्रत्येक अंकाचा वापर करायचाच आहे आणि लहानात लहान सात अंकी संख्या तयार करायची, म्हणजे हे अंक वापर करायचाच आहे. हा नवीन अंक आपल्याला जोडायचा नाही, ऍड करायचा नाही, याच्यातलेच अंक घ्यायचे. मग सर्वात आधी घ्यायचा चार, का शून्य तर घेऊ शकत नाही डाव्या बाजूला, कारण सहा पाच चार याच्यामध्ये चार लहान आहे. आता हा शून्य आहे ना, तो पुन्हा पुन्हा घ्यायचा, शून्य आणि शून्य आणि शून्य. अजून किती वेळा घ्यायला लागेल? अजून एकदा घ्यायला लागेल ना, सात अंकी तयार करायचे म्हटल्यावर. आणि मग पाच आणि सहा. बघा कळलं? लहानात लहान सात अंकी संख्येत एकूण किती शून्य येतील? किती शून्य येतील? चार. किती शून्य येतील? चार. कसं आलं कळलं? कसं आलं कळलं? प्रत्येक अंकाचा वापर करायचा आहे, लहानात लहान सात अंकी संख्या. आता हे मुळात चार अंक आहेत, एक दोन तीन चार, आणखीन तीन अंक पाहिजेत. मग ते तीन अंक घेताना आपल्याला लहान अंकच यातला घ्यायचा आहे, बरोबर ना? म्हणून मग तो शून्य आपण घेतला तीन वेळा जास्त. हम्म म्हणून एक दोन तीन चार त्यांचा प्रश्न होता सात अंकी संख्येमध्ये त्या एकूण किती शून्य येतील, तर चार शून्य येतील. हम्म ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा जो भाग दोन होता तोही पटकन समजून घेतलेला आहे. बरीचशी उदाहरणं सोडवलेली आहेत. तुम्हाला समजा ह्यातून काही उदाहरणं समजली नाही तर निश्चितपणेच तुम्ही कमेंट्स करू शकता, विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर आपल्या या my Marathi school YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉनला पण क्लिक करा आणि कमेंट करा, शेअर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.